नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत कॅन्डिडेट जॉईनिंग या टॅबला क्लिक केल्यावर आपल्याला प्रोसेस कशी करायची आहे. आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस पाहिलेली आहे. तर आपण शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट केला होता, एक तर इंटरव्ह्यूसाठी शॉर्टलिस्ट केलेली प्रोसेस आपण मागील व्हिडिओत पाहिली. आता आपल्याला कॅन्डिडेट डायरेक्ट जॉईनिंगसाठी आपण शॉर्टलिस्ट केलं होतं, त्याच्यात कशा प्रकारे प्रोसेस करायची आहे हे आपण पाहणार आहोत. ही प्रोसेस सेम इंटरव्ह्यूसाठी पण आहे, कॅन्डिडेट इंटरव्ह्यू या टॅबसाठी सुद्धा आहे आणि कॅन्डिडेट जॉईनिंग या दोन्ही टॅबसाठी सुद्धा आहे. त्यामुळे पुढील प्रोसेस पहा. याच्यात आपण पाहणार आहे सेम डेटा झालेला आहे. आपण ज्या मुलांना कॅन्डिडेटला जॉईनिंग ॲक्सेप्ट करण्यासाठी आपण शॉर्टलिस्टेड केलं होतं त्यांची नावे इथे आलेली आहे. इथे काही मुलांनी अजून त्यांच्या इंटर्न लॉग इनमधून त्यांनी एम्प्लॉई रिस्पॉन्समध्ये जाऊन या वॅकन्सीला किंवा या पर्टिक्युलर आस्थापनेला ॲक्सेप्ट जॉईनिंग केली नाही आहे, त्यामुळे त्यांचं इथे स्टेटस, त्या मुलांच्या इथे स्टेटस इथे पेंडिंग दिसतं आणि आस्क टू जॉईन इथे वेटिंग सारखं एक टॅब दिसेल, तो ब्लर झाल्यासारखा दिसेल. आणि ज्या मुलांनी ॲक्सेप्टेड केलाय तेव्हा इथे शेवटी उजव्या साईडला कॅन्डिडेट स्टेटसमध्ये ॲक्सेप्टेड लिहून दिसेल. ओके, आणि ते ग्रीन कलरमध्ये दिसेल. आणि तुम्हाला मगा सांगितल्यानुसार, मागील व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार अपडेट हा एक हायलाइट म्हणून एक टॅब होतो, तर त्या टॅबला क्लिक करायचा आहे, तो दिसतो. आणि वरती पेंडिंग वाल्यांसाठी वेटिंग टॅब दिसतो, ॲक्सेप्टेड जॉईनिंग वाल्यांसाठी अपडेटेड टॅब दिसतो. ओके, या पर्टिक्युलर या पेजवर 10 कॅन्डिडेटचे नाव आहे. या 10 कॅन्डिडेटच्या नावापैकी ज्या ज्या मुलांनी ॲक्सेप्टेड केलेला आहे, जॉईनिंग ॲक्सेप्टेड किंवा ॲक्सेप्ट जॉईनिंग केलेला आहे, त्या त्या मुलांचं इथे तसा डेटा दिसून पडतो, त्यांचा ॲक्सेप्टेड दिसतो आणि अपडेटचा टॅब दिसतो. ओके, मी आता तुम्हाला एका मुलाच्या इथे ॲक्सेप्टेड आणि अपडेट टॅबला क्लिक केल्यावर पुढील प्रोसेस कशी करायची हे आपण या व्हिडिओत आता पाहतोय. ओके, इथे मी क्लिक केलं, ॲक्सेप्टेड लिहून आहे स्टेटसवर आणि अपडेट म्हणून एक टॅब आहे, त्याला क्लिक केलं. क्लिक केल्याबरोबर इथे थोडं ब्लँक होतं, वेटिंग होतं. वेटिंग झाल्यावर तुम्हाला त्या मुलाची सर्वत्र संपूर्ण माहिती इथे दिसेल. ओके, हे बघा जॉईनिंग डिटेल्स म्हणून इथे पेज ओपन झालं. फॉर एम्प्लॉयर यूज म्हणजे आस्थापनेसाठीच यूज करायचं आहे. ओके, हां, म्हणजे ॲक्सेप्ट जॉईनिंग त्याला अपडेट जर करायचं असेल तर आस्थापनाच करणार, बरोबर की नाही? हो, तर आपल्याला इथे <coughs> त्या मुलांनी आता पहा इथे सर्व ब्लँक दिसतंय, पूर्ण डिटेल्स. का ब्लँक दिसतंय? कारण की या पर्टिक्युलर मुलांनी जिथे आपण अपडेटला क्लिक केलं आहे त्यांनी त्याच्या इंटर्न प्रोफाईलच्या माय प्रोफाईलमध्ये कोणतीही डिटेल्स भरली नाही, त्यामुळे इथे त्याची कॅन्डिडेटला जे मॅन्डेटरी डिटेल्स भरायची होती त्याचं नाव सुद्धा दिसत नाही. त्यांनी अपडेटच केली नाही आहे कोणती माहिती माय प्रोफाईलमध्ये, त्यामुळे त्याला त्याची माहिती इथे दिसत नाही. ओके, जोपर्यंत तो कॅन्डिडेटची प्रोफाईल माय प्रोफाईल जोपर्यंत त्यांनी अपडेट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला पण ही प्रोसेस करता येणार नाही. त्यामुळे त्या मुलाला कॉल करायचा आणि त्या कॅन्डिडेटला सांगायचं की तू पूर्ण तुझी प्रोसेस करून घे, माय प्रोफाईल पूर्ण भरून घे. माय प्रोफाईलचा त्यांना व्हिडिओ पाहायला लावा. आपल्या सिरीज 1 मधील प्रशिक्षणार्थीच्या सिरीज 1 मधील दुसऱ्या नंबरचा व्हिडिओ आहे माय प्रोफाईल, त्यांना तो व्हिडिओ पाहा लावा आणि ती पूर्ण प्रोसेस करायला लावा, तेव्हा इथे आपल्याला पूर्ण दिसतं. आता ज्या मुलांनी पूर्ण प्रोसेस केली आहे अशाचं पण मी तुम्हाला एक पेज ओपन करून दाखवतो.
मी आता या पेजला क्लोज केलं. ओके, आपण या आधी पाहिलं ज्यांनी माय प्रोफाईल भरली नाही त्याची अपडेटला क्लिक टॅबला क्लिक केल्यावर कशी माहिती दिसतं ते आपण पाहिली. आता मी तुम्हाला दाखवतोय ज्या मुलांनी माय प्रोफाईल पूर्णपणे भरलेली आहे आणि अपडेट केलेली आहे सगळी माहिती इंटर्न प्रोफाईलमध्ये, ओके, त्यांचे अपडेट टॅबला क्लिक केल्यावर कसं काय दिसतं ते आपल्याला करायचं आहे, पाहायचं आहे आणि आपल्याला काय प्रोसेस करायची आहे ते आपल्याला पाहायचं आहे. ओके, आपल्याला असं ब्लँक माहिती, हां, अपडेट टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी एक माहिती दिसेल जॉईनिंग डिटेल्स म्हणून. ओके, आणि हे फक्त एम्प्लॉयर यूजसाठी आहे. ओके, त्यांनाच त्या कॅन्डिडेटला, त्या आस्थापनेला, त्या मुलाला जॉईनिंग द्यायची आहे म्हणून हे इथे लिहिलेलं आहे फॉर एम्प्लॉयर यूज. ओके, इथे एम्प्लॉयरचं रजिस्ट्रेशन नंबर दिसतो, एम्प्लॉयरचं नेम दिसतो, एम्प्लॉयरची डिस्ट्रिक्ट दिसतो आणि कॅन्डिडेटची जॉईनिंग डेट आपल्याला टाकायची आहे, आपल्याला फिल करायचं आहे. हे तीन कॉलम भरायचे आहे आपल्याला, candidate date of joining, candidate location, candidate last date. Okay, इथे मुलांचं इंटर्नशिप अमाऊंट दिसून पडते, एम्प्लॉयर ID दिसून पडते, कॅन्डिडेटची इथे मॅन्डेटरी डिटेल्स आहे ते दिसून पडते. ओके, कॅन्डिडेटचं नेम, त्यानंतर कॅन्डिडेटचं बर्थडे डेट, त्यानंतर कॅन्डिडेटचा मोबाईल नंबर, ईमेल ID, कॅन्डिडेटचा आधार नंबर, त्यानंतर क्वालिफिकेशन, कॅन्डिडेटची बँक डिटेल्स, कॅन्डिडेटची ब्रांच नेम, कॅन्डिडेटचं अकाउंट नंबर, IFSC code, हे सर्व माहिती इथे दिसते. मी मुद्दाहून इथे सगळं माहिती चुकीची टाकलेली आहे आणि 00 केलेली आहे, कारण की दाखवता नाही येत मला काही अशा गोष्टी, त्यामुळे तर तुम्हाला ते ज्यांनी अपडेट प्रोफाईल केलेली आहे या मुलाने सविस्तर माहिती भरलेली आहे, त्यामुळे या मुलाची इथे फिल करताना माहिती फिल केलेली आहे म्हणून दिसेल. ओके, आधीच्या याच्यात आपण पाहिलं की त्या मुलांनी कोणतीही माय प्रोफाईलमध्ये माहिती न भरल्यामुळे पूर्ण ब्लँक दिसायचं, तिथे काही तुम्ही फिल पण नाही करू शकत. इथे थोडंफार चेंज करू शकतो आपण इथे, पण ज्यांनी त्यांची माय प्रोफाईलमध्ये काही अपडेट करायचं असेल तर आपण इथे अपडेट सुद्धा करू शकतो. ओके, पण ज्यांनी भरली माहिती असेल त्यांनीच, ओके, त्यांनी ज्यांनी फील्ड माहिती प्रत्येक त्यांची फील्ड भरलेली असेल, म्हणजे अकाउंट नंबरचा फील्ड आहे याच्यात सर्व माहिती भरलेली आहे, ब्रांच नेम, कॅन्डिडेट नेम, हे सर्व फील्ड जर भरले असेल त्यांनी त्यांच्या माय प्रोफाईलमधून, त्यांचीच माहिती आपण इथे दिसते आणि दिसू शकते. आपल्याला प्रोसेस एक करायचं आहे, एवढं सोडून द्या, हे आपल्याला फक्त माहितीसाठी होतं. आपल्याला प्रोसेस काय करायची आहे, ओके, आपल्याला प्रोसेस करायची आहे हे तर सर्व माहिती दिसणारच, त्यात काही वाद नाही. ओके, तर आपल्याला जॉईनिंग करायची आहे त्या मुलाची, आपल्याला कॅन्डिडेट ऑफ जॉईनिंग करायची आहे, कॅन्डिडेटचं लोकेशन, कॅन्डिडेटची लास्ट डेट. मी इथे कॅन्डिडेटची जॉईनिंग डेट घेतोय. ओके, आजची डेट असेल ती डेट घेतो. ओके, 10 मार्च आजची डेट आहे. त्यानंतर जॉईनिंगचं लोकेशन, सर्व डिटेल्स माहिती XYZ. Okay, त्यानंतर जॉईनिंगची लास्ट डेट म्हणजे त्याला 10 पासून तर 12 तारीख या दिवसापर्यंत मी वेळ देतोय. त्या दिवसात त्यांनी जर जॉईनिंग केलं तर ठीक, ओके, नसेल तर त्याला किंवा तुम्ही 4-5 दिवस अजून देऊ शकता. त्याला विचारायचं त्या कॅन्डिडेटला की तू जॉईनिंग केव्हा करू शकतो, त्यानुसार, किंवा आपला एक पर्टिक्युलर ऑफिशियल डेज आपण देऊ शकतो की तुला या 3 दिवसात तुला जॉईनिंग करायची आहे, कारण की आमची लास्ट डेट आहे बा, वॅकन्सीची लास्ट डेटच्या आधी आपल्याला जॉईनिंग करायची आहे. ओके, हां, आपली लास्ट डेट होती 15 तारीख, म्हणून मी त्याला इथे 14 तारखेलाच लास्ट डेट सांगतोय जॉईनिंग करापर्यंत, म्हणजे आपल्याला पर्टिक्युलर सगळी माहिती मिळून जाते. ओके, आपल्याला या तीनच गोष्टी टाकायच्या आहेत. Okay, candidate date of joining, candidate location आणि कॅन्डिडेट लास्ट डेट. ओके, याची 10 तारखेची जर आपण इथे डेट टाकली 10 तारीख, तर तुमच्या ट्रेनी प्रोफाईलवर या मुलाला जॉईनिंग केलं म्हणून तिथे दिसते. आणि याला जर तुम्ही सबमिट केलं, आपण 10 तारखेची डेट ऑफ जॉईनिंग दिलेली आहे, ओके, तर सबमिट केल्यावर candidate date of joining, joining location आणि जॉईनिंग लास्ट डेट हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला इथे सबमिट केला करतो आपण. या सबमिट टॅबला क्लिक केल्यावर आपल्याला जॉईनिंग कॅन्डिडेट सक्सेसफुली डन असा एक मेसेज येतो, एक नोटिफिकेशन ब्लिंक होते, त्याला ओके करायचं. ओके केल्यावर सबमिट, हे सबमिट होतं. ओके, तर त्यानंतर आपल्याला ही विंडो क्लोज करायची आहे, हे पेज क्लोज करायचं आहे. उजव्या बाजूला जाऊन कॉर्नरला क्लोज करायचं आणि सुरुवात पुन्हा तुम्ही त्या एका जॉईनिंगसाठी केलेला आहे, एका कॅन्डिडेटसाठी केला आहे. हीच प्रोसेस आपल्याला आता दुसऱ्या कॅन्डिडेटसाठी सुद्धा करायची आहे. म्हणून अशा प्रकारे तुम्ही पुढील प्रोसेस करावी, म्हणजे आपल्याला पर्टिक्युलर सगळी माहिती मिळून जाते. ओके, आपल्याला या तीनच गोष्टी टाकायच्या आहेत. Okay, candidate date of joining, candidate location आणि कॅन्डिडेट लास्ट डेट. ओके, याची 10 तारखेची जर आपण इथे डेट टाकली 10 तारीख, तर तुमच्या ट्रेनी प्रोफाईलवर या मुलाला जॉईनिंग केलं म्हणून तिथे दिसते. आणि याला जर तुम्ही सबमिट केलं, आपण 10 तारखेची डेट ऑफ जॉईनिंग दिलेली आहे, ओके, तर सबमिट केल्यावर त्या मुलाला डॉक्युमेंट आपण तयार करणार आहे या 4 दिवसात. ओके, 4 दिवसात तयार केलेली आहे. हा जर 12 तारखेला आला तर आपण आपल्या परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब मध्ये त्याची जॉईनिंग डेट टाकणार 12 तारीख. हे सबमिट केल्यावर तुमची डिटेल्स जाते AC log इनवर. AC log in म्हणजे तुमच्या डिस्ट्रिक्ट स्किल डेव्हलपमेंट ऑफिसच्या लॉग इनवर. त्यांना या मुलांना अप्रुव्हल द्यायचं आहे. पुढची प्रोसेस त्यांची आहे. तुमचं इथपर्यंत प्रोसेस झाली, तुम्ही ही प्रोसेस सबमिट केल्यावर त्यांची प्रोसेस आहे, तिथे त्यांना अप्रुव्हल द्यायचं आहे. त्या मेन ऑफिसला, जिल्हा ऑफिसला तुमच्या या कॅन्डिडेटला अप्रुव्हल करायचं आहे, तेव्हा कुठे हा कॅन्डिडेट तुमच्या ट्रेनी प्रोफाईलवर दिसेल, नाहीतर तुमच्या ट्रेनी प्रोफाईलवर दिसू शकत नाही. त्यामुळे तुम्ही इथे सबमिट टॅबला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्हा कार्यालयाशी भेटायचं आहे, त्यांना तुमचे डॉक्युमेंट नेऊन द्यायचे आहे, आणि तिथे दाखवायचं आहे की हा मुलगा 12 तारखेला जॉईनिंग झाला, याची डेट ऑफ जॉईनिंग आम्ही 10 दिली होती, किंवा हा 10 तारखेला जॉईनिंग होऊ शकतो. ओके, याची लास्ट डेट आपण 14 टाकलेली आहे किंवा 10ही करू शकतो. ओके, तर आपण याप्रमाणे करा. आणि जर त्यांनी 11 किंवा 12 तारखेला जॉईनिंग केलं असेल तर आपण जे अप्रुव्हलसाठी जेव्हा जातो तेव्हा आपल्याला डिस्ट्रिक्ट स्किल डेव्हलपमेंट ऑफिसला तिथे डॉक्युमेंट घेऊन जावं लागतं, परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब. तेव्हा तिथे जी जॉईनिंग डेट असेल त्यांनी ते कागदपत्र ते एक एक तपासून तिथे जॉईनिंग डेट बरोबर आहे का की काही करेक्शन करावं लागतं का, ते तिथे करेक्शन केल्यावर त्यांनी सबमिट केल्यानंतर तुमच्या एम ट्रेनी प्रोफाईलवर हे मुलं किंवा हे कॅन्डिडेट ज्यांना ज्यांना तुम्ही सबमिट केलेलं आहे त्यांना त्यांना ते मुलं ते कॅन्डिडेट तुमच्या ट्रेनी प्रोफाईलवर दिसणार. ओके.